हॅलो, नमस्कार, गुड इव्हिनिंग. संध्याकाळचं टाईम आहे आणि इथे मी देवाऱ्याची इथे क्लिनिंग करून घेते ते, आणि तेल सांडलेलं होतं आणि फरशी तेलकट झालेली होती. आणि इथे श्री स्वामी समर्थ म्हणून मी रांगोळी काढलेली होती, म्हणजे नाव लिहिलेलं होतं देवांचं. छान वाटतं, कारण की खूप छान वाटतं. पण मागच्या वेळेस माझ्या पोरींनी पुसून टाकली होती, म्हणून मी नंतर काढलीच नाही. आणि आता दिवा वगैरे लावून अगरबत्ती लावून घेते आणि मस्तपैकी पूजा करून घेते आहे देवांची. तर सगळ्या घराला पण मी पूर्ण अगरबत्ती फिरून आली आणि प्रार्थना केली देवांची. तर इथे मी आता देवपूजा झाल्यानंतर इथे मी ड्रेस शिवला होता कस्टमरचा, साडीचा आहे हा. तर बघा किती सुंदर वाटतंय. तर मग त्याचाच फोटोशूट करायचं होतं म्हणून मी आथरून घेतलं, कारण की माझ्याकडे बॉडी वगैरे काही डमी नाही आहे, त्यामुळे मला याच प्रकारे काहीतरी काम चालू करावा लागतो. तर मी इथे फोटो वगैरे काढून घेतले आणि त्यांचे जे रिक्वायरमेंट होती की उरलेला सगळ्या प्रकारचं तुकडे टाकडे कपडा जेवढा असेल तेवढं मला रिटर्न पाहिजे, तर मी ते सगळं जमा करत होते आणि कपड्यांच्या घड्या घालून मस्तपैकी ते पॅक करत होते, कारण मला द्यायचं आहे तर एकदा चेक करून घेऊन सगळं देऊन टाकायचं होतं. आणि इथे मी सगळं पॅक करून व्यवस्थित आता ठेवून देते, जेणेकरून मला परत परत तेच काम करायची गरज पडणार नाही. आणि इथे आम-, आम्ही बसायला टाकते, कारण फरशी खूप थंड पडते, तर बसायला काही नसेल तर होऊ शकतं. इथे माई बसली होती आणि तिला मी आता होमवर्क देते आहे. तर तिला स्कूलमधून जो होमवर्क दिला होता तर तिला आता करायला, तेवढ्यात तिचे पप्पा आले. तर मग आम्ही काय अभ्यास करतो का, पप्पाच्या मागे लुडबुड नाही केलं तर आम्ही कसं काय होईल. तर पप्पाच्या मागे मागे फिरता फिरता त्यांनी चेंज वगैरे केले, सगळं सामान ठेवलं आणि मी एकीकडे स्वयंपाकाची तयारी करत होती, तेवढ्यातच लाईट गेली आणि सई पण आली क्लासवरनं. आणि सागर यांनी आणलं होतं नॉनव्हेज, नॉनव्हेज बनवत होते कारण की ते आज लवकर घरी आले म्हणून. तर मग इथे मी स्वयंपाकाची तयारी करून घेते, शिजायला टाकून देते, कारण की आज आम्ही बनवतोय भाजी. अं, त्या-, त्यामुळे मी फटाफट तयारी करत होती. आणि एकीकडं बघू शकता की ते अंधार पण गेला. कुकरमध्ये मी क्लीन आहे की नाही चेक करून मग गॅस चालू करायला गेली तर माझं लाईटच चालत नव्हतं. मी काडीपेटी घेऊन येऊन लावली आणि इथे मी फोडणी देऊन देते, कांदा वगैरे टाकून, जिरं, हिंग, कारण की माझ्या माहीला सूप फार आवडतं. आणि लाईटही येऊन लागली तेवढ्यातच. आणि ते धुवून चुन मी विनेगर टाकून ठेवलं होतं, त्याच्याने क्लीन होऊन जातं. तर मग त्यानंतर मी परत एकदा धुवून घेतलं होतं आणि मग तेही शिजायला टाकून दिलं, गरम पाणी टाकून दिलं आणि मस्तपैकी शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. मी तर कुकर लावलाच नव्हता, मीठ वगैरे टाकून मग कुकर लावून शिट्ट्या करायला ठेवून दिल्या. एकीकडे भात लावून देते.
त्यासाठी मला कुकर रिकामा नव्हता, कारण की एवढं मोठं कुकर लावण्यापेक्षा छोटंच लावलेलं बरं. त्यामुळे मी सगळे भांडे आणि कुकर सगळे एकदमच घासून घेते, कारण दहा वेळा भांडे घासण्यापेक्षा मी आता सगळेच भांडे घासून घेते जे दुपारचे आहे माझे, म्हणजे दुपारचेच नाही, दुपारपासून जे संगाळलेले असतात ते. आणि तुम्ही बघू शकता माहीची लुडबुड आणि एकीकडे माझे भांडे घासणं चाललं आहे, कारण की भांडे घासतात कारण भांडे लागणारच आहे स्वयंपाकाला, त्यामुळे मला एक एक भांडे घासणं काय परवडणार नाही, त्याच्यामुळे मी भांडे घासून घेतले सगळे. आणि माही पाणी मागत होती, पण पाणी द्यायला म्हटलं पाच मिनटं थांब, मी हात धुवून घेते. मग इथे डबे वगैरे सगळं धुतलं गेलं आणि क्लीन होऊन गेलं माझं सगळं. मला किचन धुतल्याशिवाय होत नाही, त्यामुळे मी किचन धुवून घेते. परत कुकर राहून गेला तर कुकरही धुवून घेतला, कारण मला त्याच्यात भात लावायचा आहे. आणि सगळं क्लीन झाल्यानंतर मी हात धुवायला गेली होती हँडवॉशने. किचनमध्ये हँडवॉश नाही ठेवेल, त्यामुळे मला तिकडं जावं लागतं. इकडे मी परत टिक्क्यासाठी चिकन धुवत होती आणि एकीकडे प्यायचं पाणी काढत होते. पे हा चिकनला हात लावल्यामुळे मी परत हात धुवायला गेली होती. हात धुवून आल्यानंतर परत मी पाणी लावलं प्यायचं आणि पाणी भरून घेतले आणि बॉटल्सही भरून घेतले, कारण मला बॉटल्स लागणार आहे. आणि ओली झाली होती म्हणून मी गाऊन चेंज करून आणलं, म्हणजे गाऊन चेंज करून आली. आणि मस्तपैकी मी स्वयंपाकाची तयारी चालूच होती. आलं लसूणची पेस्ट बनवायची मला, त्यामुळे ती तयारी चालू आहे. आणि एकीकडं माझं चालूच होतं, तेवढ्यात बघू शकतात मी किती कामात बिझी होऊन जाते. आणि थोडंसं पाणी टाकून आलं लसूण खूप दळून घेतलं आहे आणि नंतर परत खोबरं वगैरे टाकून, लसूण टाकून, कोथिंबीर टाकून दळून घेतलेलं आहे. भाजीची तयारी करून घेते, कारण की वेळ लागतो स्वयंपाकाला. आणि एकीकडे मी साग आवाज करत होतो मिक्सर म्हणून सागर ते आले का आवाज करतोय बघायला. त्यानंतर बघू शकता चिक मटण शिजलेलं आहे माझं आणि इथे मी दोन वाट्यांमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे, कारण की माझ्या पोरींना फार आवडतं. आणि साधारण त्यांना मी भांडे उचलून ठेवून यायला लावले, त्यांनी गॅलरीत भांडे ठेवून दिले. रात्रीचे जेवण बघा कसं झालं आहे. हाय फ्रेंड्स, ती बघायची का तुम्हाला? तुम्हाला दाखवते, दाखव का हात कर खाली.
हे माझी मम्मी.
अरे यार,
सगळं आकडा सगळं आकडा सगळं आकडा.
तुम्हाला दिसतंय ना गड्यात बारा वाजत आले,
पीटर,
बारा वाजून गेले आणि आम्ही बसलोय मेहंदी काढत.
सुबह मैं तुम्हें कोई पैसे नहीं देने वाला। नहीं भैया, आज मैं तुम्हें पैसे देने वाला हूँ।
उद्या सकाळी शाळा नाही आहे, दुपारून आहे सईची, आणि माईला तर सुट्टीच आहे.
बहुत सारा। आज सुबह नहीं, मैं पूरे होश में हूँ। अब मेरी माँ अच्छी तरह ध्यान से सुनो।
दुपारी झोपलं मग रात्री झोप लागत नाही.
नहीं सुनी, मुझे लेट हो रहा है।
बसलो होतो मेहंदी काढत, प्रॅक्टिस करत.
ऐसी अपॉर्चुनिटी दरवाजे पर कभी भी नॉक करती है, इसलिए छोड़ देना चाहिए।
तर माईची आणि सईची मेहंदी काढली, तुम्हाला डिझाईन दाखवते कशी वाटली मला नक्की सांगा.
लिसन करें। हर आदमी के पास एक पर्सनल लाइफ होती है और एक प्रोफेशनल लाइफ। हम उन्हें मिक्स करके कंफ्यूजन पैदा करते हैं।
सई
जब प्रोफेशन की बात हो तब हमें प्रोफेशनल होना चाहिए।
हे सगळं घे, कचऱ्याच्या डब्यात टाक.
यही भगवान कृष्ण ने भगवत गीता में कहा।
अगले संडे सुनता हूँ।
आणि चला आता सगळ्यांना गुड नाईट करूया, उद्या भेटूया.
आइडेंटिटी सीक्रेट रहने दो,
आणि माहीची मेहंदी दाखवते तुम्हाला मी आणि सईची पण. सईची शक्यता दिसणार नाही, तिने आत्ता धुतली आहे.
सीरियस बात कर रहा हूँ।
कलर चढल्यानंतर चांगला दिसत.
सीधा मुद्दे की बात करो ना।
चला मी दाखवते तुम्हाला मेहंदी. इथे माहीची मेहंदी बघा. आणि सई झोपायच्या तयारीत होती म्हणून तिने चेंज केलं होतं. इथे मा सईची मेहंदी ही बघा दिसते थोडी थोडी डिझाईन. छान वाटते की नाही? आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, विसरू नका.